महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संत सेवालाल महाराज, संत भगवान बाबा, बहुजन समाजाचे दैवत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो. क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्याही चरणी नतमस्तक होतो. माझे गुरु राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो. वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला नतमस्तक होऊन लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये आज निर्धार मेळाव्याच्या अनुषंगाने उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे नेते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव, आमचे नेते, युवकाचे आयकॉन माननीय सुजात साहेब आंबेडकर, सुजात साहेब आंबेडकर या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले नेते आदरणीय अमितभाई भुजबळ, राज्याचे प्रवक्ते आदरणीय फारुख अहमद सर, राज्याचे उपाध्यक्ष गोविंद दळवी सर, या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले बंजारा समाजाचे नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय मोहनजी राठोड साहेब, नांदेड जिल्ह्यातील युवकांचे नेते, माझे सहकारी अक्षय भाऊ बनसोडे, चेतन भाऊ गांगुर्डे, डॉक्टर संघरत्न कुरे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे बापू आदरणीय PN Waghmare साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, सर्व आघाडीच्या पदाधिकारी, या ठिकाणी कंधार लोहा तालुक्यातून आलेल्या गावागावातून सर्व माझे बांधव, भगिनी, मित्रांनो, पत्रकार बांधव, गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकर घराण्याच्या आणि नांदेड जिल्ह्यातल्या समस्त आंबेडकरी विचारांच्या माणसाचं एक वेगळं नातं या जिल्ह्यामध्ये आहे. मित्र हो, की 2019 मध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मला या ठिकाणी एका शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्याला माझ्यासारख्या, माझ्याकडं केवळ 3.5 एकर शेती आहे, कुठलीही माझ्याकडे संस्था नाही, कुठलंही देशी दारूचं दुकान नाही, एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता या मतदारसंघामध्ये गेल्या 20 वर्षापासून एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. या मतदारसंघामधल्या लोहा कंधार मतदारसंघातल्या सगळ्या समाज बांधवांना माहित आहे की आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेबाच्या नंतर या मतदारसंघामध्ये जनतेच्या प्रश्नावर जर कोण आंदोलन केले असतील तर ते शिवा नरंगलेने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर अनेक आंदोलन या ठिकाणी आपण उभा केली, अनेक वेळा जेलमध्ये गेलो. सुजात भाऊ, वंचित मध्ये येण्याच्या अगोदर एवढी आंदोलनं झाली की 23 353चे गुन्हे माझ्यावर दाखल झाले. आजही महिन्यामधले 5-6 दिवस माझे कोर्टामध्ये जातात.
पण मी वेगळ्या पक्षात होतो. पण जेव्हापासून तुमच्या घराण्यासोबत आलो, वंचित बहुजन आघाडीसोबत आलो आणि बाळासाहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं की सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी सत्तेच्या खुर्चीमध्ये नेऊन बसवायचे आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणलं तर शिवा नरंगले आहे. माझा निवडणुकीचा खर्च 26 लाख रुपये आहे. 40,000 मतं इथल्या लोकांनी, आमच्या मतदारसंघातल्या नागरिकांनी दिली. त्याचं कारण जर काय असेल तर बाळासाहेबांवर प्रेम करणारी या मतदारसंघातली बहुजन समाजातली सर्व लोक आहेत. हा मतदारसंघ फार वेगळा आहे सुजात भाऊ. या मतदारसंघामध्ये नात्या गोत्याचं राजकारण चालतं, या ठिकाणी पैशाचं राजकारण आहे. सर्वसामान्य माणूस इथं ग्रामपंचायतला उभा टाकू शकत नाही. या मतदारसंघामध्ये जर ग्रामपंचायतला उभा टाकायचा असेल तर 70-80 लाख रुपये का ग्रामपंचायतचा खर्च आहे. जिल्हा परिषदचा खर्च 1.5 कोटी 2 कोटी रुपये आहे आणि विधानसभा जर लढवायची असेल तरी तर 30, 35, 40 कोटी 50 कोटी रुपये लागतात. तुझ्यात भाऊ गेल्या वेळेस आपला पराभव झालेला नाही. ज्या दिवशी या मतदारसंघामध्ये सगळ्याला कळालं, एबीपी माझावर बातमी आली की लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामधून शिवा नरंगले विजयी होणार. रात्रीमध्ये सगळे सोयरे या ठिकाणी एका ठिकाणी बसले आणि रात्री ठरवलं तर या मतदारसंघामध्ये जर एकदा बहुजन समाजाचा माणूस, नात्या गोत्यातला माणूस जर आमदार झाला तर या मतदारसंघाला पुन्हा आपल्याला संधी मिळणार नाही. यासाठी दाजी भाऊजी एका ठिकाणी बसले, सगळ्या उमेदवाराची बैठक झाली आणि आमच्या मतदारसंघामध्ये दरवेळेस 500 रुपयाचा भाव चालतो, पण 2019च्या इलेक्शनमध्ये 1000 रुपयाचा भाव मतदाराचा निघाला. मित्र, 1000 मताला असताना आपण 2 नंबरची मतं या ठिकाणी घेतली, माझा पराभव झाला. पण निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतरही भाऊ या संपूर्ण मतदारसंघामध्ये रात्री 12:30ला निकाल लागला. सकाळी 6 वाजता मी माळाकोळीमध्ये लोकांचे आभार मानायला सकाळी तिथं गेलो. पराभव झाला म्हणून घरी बसलो नाही. त्यांनी जर खरी लोकशाहीची निवडणूक इथले प्रताप पाटील असतील, श्यामसुंदर शिंदे असतील किंवा कुठलाही उमेदवार असेल, तुम्ही जर स्वतःला लोकनेते समजत असाल तर खरी लोकशाहीची निवडणूक आमच्या विरोधात निवडून दाखवा, तुमचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
या मतदारसंघाचा विकास काय केला? सुजात भाऊ, 2019च्या नंतर या मतदारसंघामध्ये सर्कल वाईज देशी दारूचे दुकान आणले, वाईन मार्ट आणले. म्हणजे इथला बहुजन समाज दारू पिला पाहिजे आणि निवडणुकीमध्ये आपलं काम केलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका इथल्या नेत्यांची राहिलेली आहे. मी माझं भाग्य समजतो, मी आमदार होईल ना होईल, साहेब मला तिकीट देतील नाही देतील, पण एवढं आंबेडकर घराण्याला माझ्यावर प्रेम केलंय त्याचा अभिमान मला आहे. कुठल्याही मंत्रिपदापेक्षा, कुठल्याही आमदारकीपेक्षा, कुठल्याही खासदारकीपेक्षा मला अनेक वेळा बाळासाहेबांसोबत बसून जेवण्याचा योग आला. आमच्या आई असलेल्या अंजलीताई सातत्यानं माझ्यावर लेख, माझी आई स्वर्गवासी झाली, पण अंजलीताई आंबेडकर हे आईपेक्षाही आईच्या बरोबरीच या ठिकाणी माझ्यावर प्रेम करतात. कुठल्याही दर 15 दिवसाला एक महिन्याला मला फोन असतंय मतदारसंघामध्ये काय चाललंय. आणि अंजलीताईंना सांगितलंय सुजात भाऊला की शिवाभाऊ नरंगलेला आपल्याला आमदार करायचं आणि त्यामुळे तुम्ही या मतदारसंघामध्ये गेलं पाहिजे. आणि आज सुजात साहेब सकाळी 9 वाजल्यापासून आपल्या मतदारसंघामध्ये आहेत. अनेक गावामध्ये सत्कार झाले, कंधारमध्ये सत्कार झाला, काही गावामध्ये साहेब एवढे थकले आणि सभेला वेळ होईल म्हणून काही गावकऱ्यांचा सत्कार राहून गेला, त्याबद्दल मी या ठिकाणी जाहीर माफी मागतो. पण निश्चितपणानं साहेबांनी या मतदारसंघाला आपल्याला दिवसभर वेळ दिलेला आहे. मित्र हो, मी एक उदाहरण सांगणार आहे, जास्तीचा वेळ या ठिकाणी झालेला आहे. उदाहरण सांगणार नव्हतं, पण एक चिठ्ठी आली, ते उदाहरण सांगवा आणि भाषण सांगवा. मी आज सकाळी अक्षय भाऊ बनसोडेच्या घरी गेलो. दारामध्ये 50-50 कोंबड्या होत्या, त्याच्यातल्या आज 2-4 गेल्या. दारामध्ये कोंबड्या होता. आमचा अक्षय भाऊ महाराष्ट्रभर फिरतेले हुशार माणूस आहे. अक्षय भाऊना हातात ज्वारी घेतली, त्या कोंबड्याकडे हात केला आणि पक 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 म्हणा सुरू. कोंबड्या जवळ आल्या. अक्षय भाऊना हात मागे घेतला, कोंबड्या निघून गेल्या. पुन्हा दुसऱ्या वेळेस अक्षय भाऊना हात पुढे केला आणि पुन्हा पक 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 म्हणा सुरू केला. पुन्हा कोंबड्या जवळ आल्या. पुन्हा अक्षय भाऊना हात मागे घेतला, पुन्हा कोंबड्या निघून गेल्या. कोंबड्याला वाटलं या माणसानं दोनदा फसवलंय, तिसऱ्या वेळेस तरी आपल्याला या ठिकाणी ज्वारी खायला भेटल. तिसऱ्या वेळेस पुन्हा हात समोर केला आणि पुन्हा पक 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 म्हणायला सुरू.
मित्र हो, तिसऱ्या वेळेस जेव्हा हात मागे घेतला तेव्हा त्या कोंबड्याच्या लक्षात आलं, म्हणजे 1.5 कोलीची कोंबडी, त्याचा 1 ग्रामचा मेंदू, त्याला कळालंय की अक्षय बनसोडे नुसता पक पक म्हणाले पण जेवारी काही देणार गेले. पण गेल्या 70 वर्षापासून या मतदारसंघामध्ये कधी चिखलीकर पक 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 आपल्याला म्हणाले, कधी शिंदे आपल्याला पक पक म्हणाले, कधी धोंडगे आपल्याला पक पक म्हणाले, पण 2024च्या निवडणुकीमध्ये या ठिकाणच्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि इथल्या तमाम जनतेने आता आपल्याला तेला पक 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 म्हणायचे आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा झेंडा आपल्याला या ठिकाणी फडकायचा आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून, या मतदारसंघामध्ये गेल्या वेळेसचा उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा सुजातदादांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बसव, जय शिवराय.
धन्यवाद भाऊ. ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये आपली घोडदौड सुरू आहे आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला एक वेगळं वातावरण आणि वलय निर्माण झाले, त्या जोरावर नक्कीच आपण इथल्या प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवून या ठिकाणी वंचितचा परचम आपण या ठिकाणी फडकवणार आहोत. यानंतर महाराष्ट्राची मुलुख मैदान चौक राज्याचे प्रवक्ते आदरणीय फारुख अहमद सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सभेला संबोधित करावं. आदरणीय फारुख अहमद सर.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आजच्या निर्धार सभेचे केंद्रबिंदू असलेले आपले सगळ्यांचे.